डेमोच्या नंतर तुमच्या बीड येथून पहिली गाडी जे चालू होईल बीड ते मुंबई, म्हणजे नी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बीड रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे बघा, आणि इथं खूप पब्लिक आलेली आहे की इथं फक्त चर्चा आहे, आज रेल्वे येणार आहे, आज उद्घाटन आहे, आज रेल्वे येणार आहे, आज उद्घाटन आहे. आज बरेच जण इथं मला भेटतात येऊन की रेल्वे केव्हा यायची केव्हा नाही. ही रेल्वे येणार नाही काही नाही, ही फक्त अफवा आहे. या बीड जिल्ह्यात सगळीकडे अफवा चालू आहे. कोणची गाडी कोणच्या लाईनला किती गाड्या सुटतात, केव्हा सुटते, त्यांना सगळी माहिती आहे. की बीडविषयी त्यांच्याकडूनच आपण थोडक्यात माहिती घेऊ की बीडपर्यंत गाडी कधी येणार आहे आणि कधी नाही. की आज खूप पब्लिक आहे बघा. आज उद्घाटन आहे, उद्घाटन आहे म्हणून म्हणून या रेल्वे स्टेशनवर खूप गर्दी झालेली आहे. की यांनाच विचारू की डेमो गाडी किती किती दिवसापर्यंत बीडपर्यंत येऊ शकते आहे आणि हिची एक हायस्पीड एक चाचणी बाकी आहे आणि हायस्पीड चाचणी कधी होईल यांच्याकडूनच विचारून घेऊया.
माझे नाव कैलास बिराजी कदम, मुक्काम मरसूळ, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील आहे मी. आमच्या पूर्णा येथून परभणीला एक जातो रेल्वे मार्ग, एक नांदेड जातो आणि एक अकोला मार्ग जातो. माझे गाव वसमत पूर्णा रेल्वे लाईनला आहे, अकोला. कमी जास्त या रेल्वेला बीडला 3 ते 4 महिने लागू शकतात रेल्वे स्टेशन बनण्यासाठी. आता ह्या 26 जानेवारीला रेल्वेचे उद्घाटन तर होऊ शकले नाही आणि होतही नाही. या मोरल्या महिन्यात होईल, 27-28 तारखेच्या समोर येईल. पहिली डेमो रेल्वे चालू होईल बीड येथून.
किती किती दिवस लागते डेमो चालू व्हायला?
डेमो तरी पण एक एक महिना लागू शकतो समजा.
डेमो एक महिना लागू शकते.
हां.
आपले तिथून नंतर डेमोच्या नंतर दुसऱ्या एखादी गाडी सुटू शकते का? पुन्हा मुंबईपर्यंत तिथून गाडी सुटू शकते का?
डेमोच्या नंतर तुमच्या बीड येथून पहिली गाडी जे चालू होईल बीड ते मुंबई, म्हणजे नी बीड, नगर, दौंड, पुणे, कल्याण मार्गे मुंबईला पहिली गाडी होऊ शकते. नंतर ही आलं परळीपर्यंत झाल्यानं काम, ही गाडी नांदेडपर्यंत वळविण्यात येते. का तर बीडला पीटलाईनचे काम नाही. नंतर दुसरी गाडी बीड मनमाड चालू होईल पॅसेंजर आणि बीड नगरपर्यंत एक डेमो चालू होते आणि एक आपल्या पुणे मार्ग अमरावती, वसमत, हिंगोली या मार्गाने एक्सप्रेस चालू होऊ शकते. 4 ते 5, 6 गाड्या चालू होऊ शकतात इथून.
इथून बीडपासून?
बीड या रूटला.
ह्या रूटला, हां हां. नाही, आता परळी साईडला खूप काम बाकी आहे, ते आताच होणार नाही आता बीड.
परळी साईडला 3 ते 4 वर्ष लागतात तुमच्या परळीपर्यंत जायला रेल्वे.
अजून?
अजून.
आणि बीडपर्यंत अजून एक महिना लागन डेमो चालू व्हायला.
बीडपर्यंत.
डेमो किती दिवस चलन आणि त्याच्यानंतर बीड ते पुन्हा गाडी कधी चालू होईल?
डेमू रेग्युलर चालू होणार. का तर इथून भरपूर प्रतिसाद येतो. आता बघता तुम्ही, अमळनेरहून डेमू चालू आहे.
हो, चालू आहे. डेमू रिकामी गाडी, हां.
खाली गाडी जाते, रिकामी गाडी जाते. इथून जर चालू झाली तर फुल गाडी भरपूर भरून जाईल.
जाईन, हां.
हा, नंतर एक बीड मुंबई चालू 100% होणार.
ती किती दिवसात होणार?
ती डेमू झाल्याच्या नंतर 1-2 महिने, 2 ते 3 महिने लागू शकतात.
हा, म्हणजे हो, सेटिंग व्हायला, ते हे काम एकदम पक्क व्हायला.
पटरी सेटिंग व्हायला. पक्क व्हायला.
पक्क व्हायसाठी कसं नवीन काम असल्यामुळं लगेच गाडी पुन्हा मुंबई चालू करीत नाहीत म्हणा, तुमचं असं म्हणणं आहे.
हा, माझं असं मत आहे.
हो, ते पटरी
का आता आमच्या पूर्णा येथून दररोज 70 ते 80 रेग्युलर गाड्या रात्रंदिवस धावतात पूर्ण.
पूर्ण.
नांदेड रेल्वे रूटला आणि परभणी रेल्वे रूटला भरपूर गाड्या आहेत आमच्या इकडून. वसमत रेल्वे लाईनला 20 ते 22 रेल्वे आहेत. मात्र उत्तर भारतात जाणाऱ्या सर्व गाड्या वसमत रेल्वे लाईनला जातात, अकोला, दिल्ली साईडला.
अकोला. आता यांना खूप अनुभव आहे की आता आपल्या कुंभमेळा चालू आहे, ते कुठं चालू आहे कुंभमेळा?
कुंभमेळा प्रयागराजला चालू आहे.
त्यांना ते सुद्धा गाड्या किती, कोणत्या साईडला किती गाड्या आता, म्हणजे तुम्ही थोडक्यात नगर साईडला असू शकतात, कुठं नांदेडला, नांदेडहून किती रूटला गाड्या चालू येतात की नगरहून किती गाड्या चालू येतात, ते सुद्धा त्यांना माहिती आहे सगळं.
ज्यांना प्रयागराजला कुंभमेळ्याला जाण्यासाठी इच्छा आहे, त्यांनी पूर्णा रेल्वे स्टेशनला यायचं. एक सिकंदराबाद पटना स्पेशल गाडी आहे, एक काचीगुडा पटना स्पेशल गाडी आहे, एक औरंगाबाद पटना स्पेशल गाडी चालू झालेली आहे आणि एक नांदेड पटना स्पेशल, अशा पाच ते सहा गाड्या आहेत आणि एक रेग्युलर गाडी पूर्णा पटना जे आहे ते रेग्युलर गाडी आहे. ह्या पूर्ण गाड्या वसमत रेल्वे लाईनना पटना तुम्हाला प्रयागराजला जाण्यासाठी पूर्णा येथून आहे.
च्या अगोदरपासून रेल्वे
आम्हाला कळत नाही तेव्हापासून.
तेव्हापासून रेल्वे बघा, मग इंग्रजाच्या काळातलीच आहे का?
हा, इंग्रजाच्या काळातली गाडी.
इंग्रजाच्या काळातली गाडी म्हणूया आपण थोडक्यात आता. हा. 20ला गाडी येत नाही, काही नाही, नुसती अफवा आहे. अफवा, विश्वास ठेवू नका अजिबात. म्हणजे वरून लेटर आलं नाही अजून, की वरून असे आदेश आले नाहीत अजून की खाली इकडं ह्या तारखेला अजून हायस्पीड चाचणी होणार आहे म्हणून अजून तसं काही नाही. पण ती कधी बी होऊ शकते मित्रांनो हायस्पीड चाचणी, की 27ला बी होऊ शकते, 28ला बी होऊ शकते आणि 29ला बी होऊ शकते आणि 30ला बी होऊ शकते आणि मोरल्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात बी होऊ शकते. वरून लेटर कधी बी होऊ शकते, उद्या बी होऊ शकते आणि उद्या बी चाचणी होऊ शकते आणि परदेशी बी होऊ शकते. त्याचं काही सांगता येणार नाही की कधी बी होऊ शकते चाचणी, की आधी मोरं कळवलं जातं 2-4 दिवस ह्या तारखेला हायस्पीड चाचणी घेणार आहे म्हणून. भेटू मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच, आपण सांगू किती तारखेला हायस्पीड चाचणी होणार आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकू. धन्यवाद.